नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये मी डॉक्टर रीता शेट्टी आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गप्पांगण पर्यटन कृषी केंद्र इथे आलेलो आहोत. सिंहगड पायथ्याच्या शेजारी ते आहे आणि आज आपण अशा व्यक्तीशी आपण खास बातचीत करणार आहोत ज्यांचं नाव आहे मेघना भावे देसाई, ज्या शास्त्रीय आणि सुगम संगीत शिकवतातही आणि स्वतः त्या गातातही. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्या आज इथे त्यांचा एक ग्रुप घेऊन आलेले आहेत, तर त्या इथे का आल्या आणि त्या मागचा त्यांचा उद्देश काय आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपण आजचं जो तुमचं सेशन्स आहेत किंवा तुम्ही आज जे इथे गप्पांगण पर्यटन कृषी केंद्रामध्ये जे तुम्ही 4 दिवसांपासून वेगवेगळ्या तरुण पिढीसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथे घेत आहेत, तर ते जाणून घेण्याआधी थोडंसं तुमच्याविषयी सांगाल?
माझ्याविषयी म्हणजे मला शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत गायनाची आवड आहे आणि मी शिकले आहे बरीच वर्ष. आज मी लहानपणापासून याच प्रोफेशनमध्ये पण आहे.
हं, हं.
पण एका टप्प्यानंतर मला असं वाटलं की आपण जे शिकलो, जे काही छान चांगल्या गुरूंकडनं आपल्याला मिळाले मोलाचे विचार आणि विद्या, ते जास्तीत जास्त पुढच्या पिढीकडे आपल्याला कसं देता येईल.
हं, हं.
खूप चांगले लोक विद्या देत आहेत नक्कीच, पण मला माझ्याकडे जे आहे ते खूप काही वेगवेगळ्या पद्धतीचं संगीतिक मटेरियल म्हणूया आपण, असं एक संगीतिक वारसा खूप छान मला मिळाला आहे.
हं, हं.
सो तो देता येण्याची माझी एक धडपड होती. पण मुंबईमध्ये किंवा आताच्या काळामध्ये आपल्याला पूर्वीसारखं गुरुगिरी राहून शिकता नाही येत.
हं, हं.
4 दिवस 5 दिवस असं मुलं राहायला आली असं होत नाही. म्हणून मग मी असा विचार केला की आपण किमान वर्षातनं एक दिवस एकदा एक 4-5 दिवसाचं निवासी शिबिर घेऊन पाहूया. आपण जे काही शिकलोय ते ह्या 4 दिवसामध्ये थोडं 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 करत देता आलं आपल्याला तर पाहूया एक प्रयत्न करून. आणि 2018 पासून मी हे गुरुकुलचं निवासी शिबिर भरवतेय. शिबिर भरवण्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की ते निसर्गाच्या सहवासात असावं.
हं, हं.
जास्तीत जास्त निसर्गच आपल्याकडे शिबिरासाठी अवेलेबल असावा. आणि सुदैवाने गेली 4 वर्ष मला खूप चांगली चांगली ठिकाणं मिळाली. पुण्यामध्येच मी गेली 4 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर करते. त्यापैकी डोणजे गावामध्ये आप्पासाहेब रेणुसांचा एक छान बंगला आम्हाला त्यांनी शिबिरासाठी दिला.
हं.
यावर्षी आम्ही ओंकार देशपांडे यांचं गप्पांगण कृषी पर्यटन क्षेत्र इथे 4 दिवस शिबिर घेतलं, जिथे अगदी नैसर्गिक पद्धतीने सगळं भाजीपाला आणि तांदूळ किंवा कांदे बटाटे आपण जे रोजच्या भाज्या पण खातो ते सगळे इथे नैसर्गिक पद्धतीने पिकवलं जातं, ज्याची मुलांना सुद्धा एक चांगली आवड निर्माण व्हावी की एक स्वतंत्र प्रोफेशनली वकील असणारा माणूस पण या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा तितक्याच उत्साहाने आवडीने काम करतो, शेतात काम करून घेतो.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर वेगवेगळ्या विषयांचे वेगवेगळे तज्ज्ञ लोक मुलांसाठी या शिबिरामध्ये आम्ही बोलवायचा प्रयत्न करतो, बोलावतो. ते त्यांचे मोलाचे विचार मुलांशी शेअर करतात आणि थोडं थोडं का होईना एक छोटी छोटी शिदोरी त्यांनी जाताना घेऊन जावी, अशी या मागची माझी प्रेरणा आहे.
मॅडम, तुम्ही आत्ताच म्हटलं की वेगवेगळे तज्ज्ञ इथे येतात आणि ते वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करतात, तर असे कुठले विषय आहेत? कारण जर तुमचा जो क्राऊड जर आपण पाहिला, तुम्ही स्वतः शास्त्रीय आणि सुगम संगीत शिकवतायत आणि तुमच्याबरोबर जे काही इथे आज निवासी म्हणून आलेले विद्यार्थी आहेत किंवा जे काही इव्हन मी आत्ता पाहिलं की अगदी वेगवेगळ्या वयोगट आहे इथे, तर कुठल्या प्रकारचं असे विषय आहेत की जे कनेक्टेड होत आहे तुमच्या कला साधनेशी रिलेटेड आहे आणि ते विषय इथे येऊन शिकवले जातात, तर त्या विषयांविषयी सांगा.
मुख्य विषय गायनच आहे.
हम्म, हम्म.
गायन हा विषय मी स्वतः घेते.
हम्म, हम्म.
त्यानंतर चांगली कला आणि ती चांगल्या पद्धतीने आत्मसात व्हायला आपल्याला शरीर निरोगी राहिलं पाहिजे.
बरोबर.
पण ह्या शरीराच्या निरोगीपणासाठी योग अभ्यास, आयुर्वेद, होमिओपॅथीचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर हे सगळे डॉक्टर्स त्यांना मुलांना आहार विहार, तुमची झोपसुद्धा किती चांगली असणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या नेहमीच्या आपल्या वावरण्यामध्ये व्यवहारात लक्षात येत नाही त्याबद्दलचं मार्गदर्शन, फिटनेसवरचं मार्गदर्शन, खेळलंही पाहिजे मुलांनी, क्राफ्ट, मातीकाम, हल्लीच्या काळामध्ये हाताच्या बोटांना लिहिण्याशिवाय काही व्यायामच राहिलेला नाही आणि मोबाईलवरती गेम खेळण्याशिवाय किंवा मेसेज करण्याशिवाय काही व्यायाम राहिलेला नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
तर मातीकाम सगळ्यात चांगलं, त्या संबंधात शिबिर असतं.
बरोबर. हम्म, हम्म.
चित्रकला, नुसतीच एखादी वस्तू बघून चित्र काढणं असं नाही, तर तुमच्या मनामध्ये काय आहे, तुम्हाला काय काढावं असं वाटतं, तुमच्या एक्सप्रेशन्स व्यक्त होण्यासाठी रंग आहेत, त्या संबंधातले विचार.
हम्म, हम्म.
संगीत कला ही परमेश्वराचंच देणं आहे.
बरोबर आहे.
अल्टिमेटली परमेश्वराकडे जाण्याचा सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे संगीत आहे.
संगीत.
त्यामुळे या 4 दिवसाच्या शिबिरामध्ये आध्यात्मिक पाया ठेवून वेगवेगळी स्तोत्र, त्याचं उच्चारण, आपल्या योगाभ्यासामध्ये असणारे श्वास उच्छ्वास प्राणायामाचे अभ्यास, मुद्रांचे अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टी मी टप्प्याटप्प्याने घ्यायचा प्रयत्न करते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा.
त्या विषयातले तज्ज्ञ मिळाले तर ते तर मुलांशी मार्गदर्शन करतातच.
हम्म, हम्म, हम्म.
मोटिवेशनल असतं, सोशल मीडिया कसा हँडल करायचा त्या संबंधित असतं, कारण आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक सगळ्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपल्याला सगळं पुढे दाखवावं लागतंय, पुढे जावं लागतंय.
बरोबर.
पण तो कसा हँडल करायचा, सायबर क्राईम्स होत आहेत, मग ते सुद्धा आपल्याला कसे रोखता आले पाहिजे, समजले पाहिजे, असे अनेक वेगवेगळे विषय शिबिरामध्ये घेत असतो.
बरोबर. बरोबर.
आपण म्हणतो ना की क्षेत्र कुठलंही असो, ते आपल्याला गाजवता आलं पाहिजे. आणि नक्कीच मॅडम की तुम्ही जरी शास्त्रीय आणि सुगम संगीत शिकवत असलात, स्वतः गात असलात, तरी तुमचा हे जे शिबिर आहे ते घेण्यामागची जी संकल्पना आहे ती नक्कीच ब्रॉड आहे की आपल्याला फक्त हा चला गायन करायचं म्हणून गायनाचं शिक्षण मुलांना दिलं पाहिजे, आजच्या युवकांना दिलं पाहिजे एवढंच नाही, तर त्यासाठी लागणारा योगाभ्यास सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल, जर तुमचं काय म्हणून आपण गायनामधलं तुमचा जो स्वर हा तुम्हाला चांगल्या प्रकारचा करायचा असेल, तुम्हाला मेडिटेशन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि खूप छान मॅडम की तुम्ही या शिबिरातून आजचा जो युवा वर्ग आहे तो घडवण्याचं तुम्ही काम करत आहात. मॅडम, हे सगळं करत असताना तुम्ही स्वतः सांगितलं की तुम्ही शास्त्रीय आणि सुगम संगीत गातात, तर आम्हा सगळ्यांना नक्की आवडेल एक दोन ओळी जर तुम्ही कुठल्या गाऊन दाखवल्या तर.
संतांनी पण आपल्या निसर्गाचं महात्म्य सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराजांचाच एक माझ्या आवडीचा अभंग मला इथे निसर्गाच्या वातावरणात तोच आठवतोय पटकन. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
खूप छान मॅडम. कुठलंही शिबिर असो किंवा कुठलंही कार्य करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असतं टीमवर्क. तर थोडं तुम्ही तुमच्या टीमवर्क विषयी सांगा किंवा तुम्हाला जे सपोर्ट करणारे आहेत त्यांच्याविषयी थोडं सांगा.
सपोर्ट म्हणजे सर्वात आधी संकल्पना जेव्हा माझ्या डोक्यात आली तेव्हा मुख्य सपोर्ट असं काही डोक्यात नव्हता, कारण आज तुम्हीच स्वतः एक जो छान विषय घेतला लीडरशिप आणि इनिशिएटिव्ह, हे इनिशिएटिव्ह मी घेतलंच की करूया.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. येस.
आणि काही चांगले मित्रमैत्रिणी पण मिळाले. त्यापैकी पुण्यामध्ये जेव्हा घ्यायचं ठरलं तेव्हा पुण्यामध्येच श्री धनंजय देशपांडे जे आहेत ह्यांनी काही चांगल्या जागा आणि काही चांगली महत्त्वाची व्यक्ती पण सुचवली मला, ज्याच्यामुळे मला शिबिर सगळ्यात, कारण शिबिर घडताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो जागेचा, आणि तो माझा आग्रह आहे की जो निसर्गाच्याच सहवासात असला पाहिजे, तिथे बाहेरचे कुठलेही आवाज नसावे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
तर मला त्याच जागा त्यांनी छान निवडून दिल्या, आजची जागा. आणि त्या निमित्ताने मग असे अनेक लोक जोडत गेले की ज्यांना वाटतं की आमच्या इथे पण तुम्ही येऊन असंच एखादं छान शिबिर करा.
करावं.
असं वेगवेगळ्या ठिकाणी खूप फिरणं होतं. फिरून
मॅडम, आज आपण बघतोय की आज बराच आपला तरुण वर्ग जो आहे तो शास्त्रीय आणि सुगम संगीताकडे वळलेला दिसतो किंवा तो शिकताना दिसतोय. परंतु जेव्हा मी स्वतः पाहिलं की तुमचं जे हे गुरुकुल आहे त्यामध्ये आणि बाकीचे काही अकॅडमी आहेत की जिथेही शास्त्रीय आणि संगीत, सुगम संगीत हे शिकवलं जातं. पण थोडंसं जर आपण गुरुकुल कलाकडे जर पाहिलं तर काय तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही वेगळं काय देताय त्यापेक्षा आजच्या पिढीला तुमच्या गुरुकुलच्या अंडर?
सगळ्यात आधी मला असं वाटतं की गुरुकुल हे फक्त एका माणसामुळे उभं राहत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी त्याची फॅमिली, त्याचा मित्रपरिवार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांचा विश्वास.
हम्म.
4 दिवसाच्या निवासी शिबिरामध्ये पालकांनी मुलांना पाठवण्याइतका विश्वास तुम्हाला मिळवावा लागतो.
बरोबर.
आणि मुलं तर प्रेमाने येतात, आवडीने येतातच. गुरुकुल परंपरा फार क्वचित काही ठिकाणी भारतामध्ये चालू आहेत, फार क्वचित आहेत.
हम्म, हम्म.
पण त्याच्यासाठी लागणारं डेडिकेशन आपल्या मुंबईकडे थोडंफार कमी आहे असं मला जाणवलं. आणि जसं मी म्हटलं की आत्ताच्या काळात मुलांनी गुरुकुलात राहून शिकणं वगैरे शक्य होत नाहीये.
बरोबर.
मग हे सगळं जे आपल्यामध्ये आहे, वेदांचा अभ्यास आहे, संस्कृतचा अभ्यास आहे, श्लोक आहेत, वेगवेगळी रुद्र आहेत, खूप काही आहे आपल्याकडे जे ज्या गोष्टींकडे तरुण पिढी फार कमी वळते.
हम्म, हम्म, हम्म.
गाणं शिकणं किंवा गाण्याचा अभ्यास करून त्याचा पुढे फक्त कमर्शियल गोष्टीसाठीच वापर होतोय.
हम्म, हम्म.
स्वतःच्या आनंदासाठी किंवा हे परमेश्वरी देणं आहे तर त्याच्यासाठी पण आपण काहीतरी केलं पाहिजे. अशी पण मुलं आहेत की ज्यांना नाही एवढं भले मोठी रक्कम देऊन किंवा फी देऊन शिकतायत, पण त्यांच्यामध्ये गुण आहेत, मग त्यांच्यासाठी काय करता येईल मला, अशा काही महत्त्वाच्या प्रश्नांमुळेच आज मी गुरुकुलच्या या परंपरेमध्ये उतरले, प्रयत्न करते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मी कोणी गुरु वगैरे नाही आहे, मी पण एक आजही शिकण्याच्याच भूमिकेत आहे.
हम्म, हम्म.
मलाही सतत शिकत राहायला आवडतं. वेगवेगळे जे लेक्चर आहेत त्याच्याकडनं मी शिकते आणि कधी कधी मुलंच खूप छान शिकवून जातात असंही होतं.
बरोबर.
मी फक्त माझ्याकडे जे आहे ते छोट्याशा ओंजळीतनं त्यांना द्यायचा प्रयत्न करते. गुरुकुल हे आपल्या पूर्वजांनी फार मोठ्या ऋषीमुनींनी सुरू केलेलं आहे. आपण फक्त त्याच्यामधली एक छोटीशी पायवाट आहोत असं मला वाटतं. बस त्या पायवाटेने मी सर्वांना न्यायचा प्रयत्न करेन, इतकंच मी सांगू इच्छिते. आणि या परंपरेला आपल्याला सर्वांनाच चालू ठेवावं लागणार आहे, अन्यथा संगीत हे फक्त कमर्शियल क्षेत्र होऊन जाईल, त्याच्यामधली प्रासादिकता संपून जाईल. ती जपण्यासाठी आपल्याला अशी शिबिरं किंवा ह्या परंपरेच्याच माध्यमातून जायला पाहिजे. संगीत हे फक्त कमर्शियल क्षेत्र होऊन जाईल, त्याच्यामधली प्रासादिकता संपून जाईल. ती जपण्यासाठी आपल्याला अशी शिबिरं किंवा ह्या परंपरेच्याच माध्यमातून जायला पाहिजे असं मला वाटतं.
मॅडम, खूप छान सांगितलं तुम्ही की केवळ म्हणजे नाही का आपण म्हणतो ना की age is just a number, तर तसं आहे की मॅडम स्वतः म्हणतात की अजूनही मी शिकते, म्हणजे त्यांचे जर स्टुडंट असतील तर त्यांच्याकडनंही त्यांना शिकायला मिळते. तर हे खूप महत्त्वाचं आहे की आपल्यापेक्षा लहान असो की मोठा असो, जर त्याकडनं जर आपल्याला काही शिकायला मिळत असेल तर आपण नक्कीच ते शिकलं पाहिजे. मॅडम, आजच्या तरुण पिढीला किंवा आजच्या या युवा पिढीला ज्यांना शास्त्रीय संगीत किंवा सुगम संगीत किंवा कुठल्याही प्रकारचं संगीत शिकायचं असेल तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता, एक संदेश काय देऊ इच्छिता?
मी मगाशी म्हटलं तसं कमर्शियल ॲस्पेक्ट डोळ्यासमोर न ठेवता पूर्वजांनी आपल्याला जे दिलंय त्याचं जतन पण आजच्या पिढीने करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नुसतं जतन असं नाही तर ते पुढे देणं गरजेचं आहे. हे देताना पण त्याच्यामध्ये कमर्शियल ॲस्पेक्ट नसावा.
नसावा.
देणं आणि घेणं दोन्ही आनंदाचं असावं.
हम्म, हम्म.
आणि जास्तीत जास्त आपलं संगीत तरुण पिढीपेक्षा मी असं म्हणेन कितीतरी जण असे आहेत की ज्यांना लहान वयात जाऊ दे पण 40शी 50शी नंतर पण शिकायला नाही मिळालेलं, अशांसाठी सुद्धा संगीत आपल्याला पोचवता आलं पाहिजे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
कारण ती पिढी आहे ज्यांनी आपल्या मागच्या काही गोष्टी जतन केल्या आहेत.
बरोबर
संगीत त्यांच्याही माध्यमातून जतन नक्की होणार आहे. संगीत सर्वांसाठी आहे, सर्वांना आनंद घेण्यासाठी आहे, आनंद देण्यासाठी आहे. तेव्हा ह्याच्यामध्ये अजूनही कुठेही कंपॅरिझन मोड पण येऊ नये आयुष्यामध्ये.
बरोबर.
ज्याला जे जमतंय, ज्याला जे समजलंय आणि ज्याला ज्याच्यात आनंद घेता येतोय त्याच्यात त्यांनी आनंदाने पुढे जावं, दुसऱ्याला जाऊ द्यावं.
बरोबर.
इतकंच मला सांगावंसं वाटतं.
खूपच मस्त संदेश दिलाय मॅडमनी की तुमच्याजवळ जे ज्ञान आहे ते तुमच्यापुरतं सीमित न ठेवता ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद मॅडम.
नमस्कार, मी आकांक्षा पांचाळ. मी कल्याणहून आली आहे आणि मला या गुरुकुल ऋतुरंग शिबिराबद्दल माझ्या गुरूंकडनं कळालं. त्यांनी मला सांगितलं की वेगवेगळ्या शिबिरांमध्ये जाऊन तुम्ही टिपून घ्यायच्यात गोष्टी, तर तेच करायला मी आज आले आणि माझा अनुभव या शिबिराबाबतीत 2 दिवसात खूप चांगला आहे. मी सध्या जॉब सोडला आहे आणि मला डिटॉक्स व्हायचं होतं, तर मला म्युझिक पण खूप आवडतं, तर मग मी शिकते पण आहे, तर म्हणून डिटॉक्स आणि म्युझिक हे दोघांची सांगड एकदम छान रमली आहे निसर्गासोबत. आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे एक्सपर्ट्स आम्हाला येतात आणि ते मार्गदर्शन करतात आणि खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतात. ते असं नाही की फक्त म्युझिक, क्लासिकल संगीत, तर बाकीच्या अदर गोष्टी जे आपल्या लाईफमध्ये पुढे कामाला येतील अशा पण गोष्टी मला खूप शिकायला मिळाल्या. तर माझा अनुभव हा खूप छान होता आणि हेच, धन्यवाद.
नमस्कार, मी शंतनू वैद्य, मी कल्याणहून आलो आहे. आत्ता सध्या मी 10वीत शिकतो आणि माझी आणि मॅडमची ओळख स्वामिनीमुळे झाली. म्हणजे माझी बहीण ती मॅडमकडे गाणं शिकायला जाते आणि ती रोज येऊन मला सांगते करून मॅडमनी आज हे शिकवलं, ते शिकवलं, तसं शिकवलं, असं शिकवलं. तर म्हणून मला ते ऐकून ऐकून एवढा त्याचा उत्साह म्हणजे इन्स्पायर झालो मी, कोण मला एकदा मॅडमशी स्वतःहून भेटायचं होतं. म्हणून जेव्हा स्वामिनीने सांगितलं कोण एक शिबिर जात आहे त्यात सगळ्या वयोगटातले त्यात अलाउड आहेत, म्हणून म्हटलं मी आलो तर चालेल का, तर मग त्या हो म्हटल्या. म्हणून मी या शिबिरात आलेलो आहे. मी मॅडमशी मला गाणं शिकायचं होतं. मॅडम खूप गाणं छान शिकतात. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल मी या झाडावर काय आहे, तर ह्या गुरुकुलचं एक वाक्य आहे, निसर्गाच्या पोटात राहून आम्ही निसर्गाच्या सहवासात, तसं म्हणून मी इथे बसलेलो आहे. तर पूर्ण जे दिवस आत्तापर्यंत आम्ही जे 3 दिवस घालवले ते एवढे छान आहेत. आम्ही सिंहगडावर जाऊन आलो, 1-2 डॉक्टर्स येऊन आम्हाला आहारशास्त्राबद्दल भरपूर काय काय शिकवून गेले. आमचे जे क्युरीज होते ते आम्ही क्लिअर केले. नंतर आत्ता ज्या मॅडम आल्या होत्या त्यांनी आम्हाला लिडरशिपबद्दल भरपूर काय काय शिकवलं, लिडरशिपचे भरपूर टाईप शिकवले. त्याच्यावरनं भरपूर काय काय नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत ते मला.
नमस्कार, मी श्रीधर रानडे. मी मूळचा मुंबईचा आहे, सध्या पुण्यात असतो आणि मी एक अकाउंटिंग प्रोफेशनल आहे. आणि मॅडमशी माझी ओळख गाण्याच्याच निमित्ताने झाली. मी स्वतः तबला वाजवतो, त्याच्यामुळे मी मॅडमसोबत साथीला असायचो पूर्वी आणि त्याच्यातून ओळख झाली. आणि त्याच्यानंतर मला गप्पांमध्ये असं कळलं की त्यांचा असं एक गुरुकुल सुरू करायचा विचार आहे आणि ती कल्पनाच मला खरं तर खूप आवडली, कारण आपण पूर्वापार ऐकत आलो आहे की आपली भारतीय संस्कृती जी आहे ती गुरुकुल परंपरेतनं पुढे आलेली आहे किंवा पण आत्ताच्या या फास्ट ग्रोईंग जगात तो अनुभव मिळणं थोडंसं अवघड आहे, पण तो कसा देता येईल हा विचार त्यांनी केला आणि हे गुरुकुल सुरू केलं.
नमस्कार, माझं नाव सुरेश अर्जुन पळ. मी गोव्याहून आलो आहे. मला फेसबुकवर समजलं की अशा अशा प्रकारचं इथे शिबिर होते, जे मी कधी अनुभवलं नव्हतं. आणि पूर्वी मी music क्षेत्रातला असल्या कारणाने थोडासा गॅप पडलेला, त्यामुळे असं मला वाटलं की पुन्हा असं शिबिर अटेंड करावं, म्हणून मी मुद्दाम गोव्याहून.